नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका omkyaa. एक शॉक बसलाय माहिती का, डायरेक्ट शॉक बसलाय. असं वाटलं पण नव्हतं त्या गोष्टीची, एकदम कळाली की म्हणजे रविचंद्रन Ashwin, आपला ॲश अण्णा, यांनी रिटायरमेंट घेतली माहिती का. का भाई का माहिती का, ह्याच्यातून एक गोष्ट कळते माहिती का की किती पण मोठा प्लेअर असला ना तर तो कधी ना कधी तर रिटायर होणारच आहे. किती पण मोठा प्लेअर असू दे, म्हणजे cricket कधी कुठल्या प्लेअरसाठी थांबत नाही, cricket थांबणार नाही कधीच कुणासाठी. ह्या सगळ्या गोष्टीमुळे खरंच माहिती का Ashwin का भाई, म्हणजे गरज होती माहिती का तुझी, इंडियन टीमला पण गरज आहे भाई तुझी. माहिती आहे रिसेंटली आता तुझे परफॉर्मन्स चांगले नाहीत, पण त्याचा अर्थ असा होत नाही की भाऊ तू परफॉर्मन्स करणार नाही भाई पुढं. लय भावा लय वाईट वाटलं माहिती का. तू थोडा विचार करायला पाहिजे होता की आत्ता मान्य आहे तुझे इंडियन टीमला गरज नाही असं कोण म्हणलं तुला, की कधी पण म्हणजे इंडियामध्ये टेस्ट असेल ना तर तुझ्यासारखा जबरदस्त प्लेअरच नाही, तुझा नादच करायचा नाही. आणि आता बाकीच्या टीम, Ashwin म्हटलं की बाकीच्या टीमची असे थरथर कापायच्या. आता कसं झालं माहिती का, Ashwin retire घेतली कसं, आता आधीच न्यूझीलंडवर सिरीज हारली इंडियानं, तर Ashwin नाही, मान्य वॉशिंग्टन सुंदरनं जबरदस्त परफॉर्मन्स केलाय, पण Ashwin तुझा जो माइंडसेट आहे, तुझ्या त्या टॅक्टिक्स आहेत ना, तुझी जी माइंड गेम वेगळीच आहे भाई, तू नादच करायचा नाही. म्हणजे पुढच्या प्लेअरला जबरदस्त होता माहिती आहे का, प्लॅनिंग बिनिंग करण्यास नाद करायचा भावा तुझा. आणि आता सगळ्या सगळ्या गोष्टी मिस करणार आहे इंडियन फॅन्स म्हण, indiancricketteam, world माहिती का तुला मिस करणार आहे की पूर्ण इंटरनॅशनल क्रिकेटमधून तू रिटायरमेंट घेतलीस. लय खतरनाक वाईट वाटलंय, म्हणजे ह्यासारखी दुःखद, म्हणजे मॅच ड्रॉ झाली त्याचा आनंद आहेच एका साईडला आहे, इंडियानं हरती मॅच हरलेली मॅच इंडियानं ड्रॉ केली ते त्याचा आनंद वेगळाच आहे, पण त्या आनंदापेक्षा एवढं मोठं दुःख झालं की Ashwin सारखा प्लेअर रिटायरमेंट घेतो यार, हे कुणाला एवढा मोठा शॉक कधीच इमॅजिन केलं नव्हतं कोणी. भाई तुला खेळायला पाहिजे माहिती का, तू आत्ताच्या 38 वर्षाचा आहे, तो Anderson, James Anderson fast bowler असून 41-42 वर्षापर्यंत फास्ट बॉलिंग करतोय, तिथं जाऊन फिटनेसमध्ये राहतोय, तर तुझा तर फिटनेसचा पण काय प्रॉब्लेम नाही, कधी तू इंजुरी एवढा झाला नाहीस तरी पण रिटायरमेंट घेतली भावा तू. मान्य तुझे वेगळे प्लॅन्स असतील, तुझ्या डिसिजनचा रिस्पेक्ट आहे माहिती आहे का कधीच, म्हणजे तो तू डिसिजन तो एक तू डोळ्या पडून गोष्ट ठेवूनच घेतला असेल की तुझी लेगसी म्हणजे तुझा वारसा, जे की वॉशिंग्टन सुंदरने चांगला परफॉर्मन्स देऊन दाखवून दिलं की भावा Ashwin नसेल तर मी पण आहे, Ashwin बरोबर पण आहे आणि मी Ashwin नसताना पण मी आहे, असं वॉशिंग्टन सुंदरनं त्याचा परफॉर्मन्स दाखवून दिला. त्यामुळे तुला एक वेगळा कॉन्फिडन्स आला, भावा आपल्यानंतर आहे कोणतरी इंडियन टीमला म्हण, इंडियन क्रिकेटला सांभाळणार आपल्यानंतर कोणतरी आहे, म्हणून तो डिसिजन घेतला. त्यासाठी तुझा हॅट्स ऑफ भावा. तू स्वतःला स्टेज केलं नाहीस की माझ्याकडून परफॉर्मन्स व्हायना, हे करू, त्यासाठी हॅट्स ऑफ आहे. पण खरं दुःख झालं माहिती का, अजून तो अजून थांबायला पाहिजे होतं यार. इंडियन क्रिकेटला म्हण, इंडिया सगळ्याला तुझी गरज होती. म्हणजे तुला माहित नाही तू किती इम्पॉर्टंट आहे माहिती आहे का, टेस्ट क्रिकेटमध्ये तू किती इम्पॉर्टंट आहे तुला अजिबात कल्पना नाही माहिती आहे का. एवढा जबरदस्त बॉलर होता तू, नाद करायचं नाही. लय घाण खतरनाक दुःख झाले माहिती आहे का, एवढं वाईट कधीच वाटलं नव्हतं. सचिन तेंडुलकर. आणि अजून एका गोष्टीचं पण वाईट वाटतं माहिती आहे का, तुझ्या रिटायरमेंटनं वाईट वाटलंच, अजून एका गोष्टीचं वाईट वाटलं की तुला फेअरवेल मॅच मिळाली नाही. म्हणजे सचिन तेंडुलकर, मान्य सचिन तेंडुलकर एकमेव प्लेअर असतील त्यांना फेअरवेल मॅच अशी प्रॉपर मॅच मिळाली. भावा तुला पण मॅच डिझर्व करत होता. म्हणजे आता अजून सिरीज संपलेली नव्हती की मॅनेजमेंटनं थोडा विचार करायला पाहिजे होता, की तुला म्हणायला पाहिजे होतं की थांब, तुझी तुला पुढची मेलबर्न मॅच, मेलबर्नमध्ये सिडनीमध्ये मॅच आहे ना तुझी, तुला मॅच खेळवतो, तुझी फेअरवेल मॅच प्रॉपर ठेवतो. अनाऊन्समेंट करून ती मॅच खेळा असताना तर मॅच न बघणारी पण माणसांनी ती मॅच बघितली असती माहिती का, की Ashwin सारखा greatest of all time, GOAT म्हणतात ना, टेस्ट क्रिकेटमधला गोट, बॉलिंगचा गोट भावा, त्याची रिटायरमेंटची मॅच असेल ना तो कोण पण बघायला जाणारच. सेट यार, लय खतरनाक वाईट वाटलंय माहिती का. असो, आता आपण Ashwinच्या परफॉर्मन्सबद्दल बोलू, ओव्हरऑल त्यानं काय का हा ग्रेड झाला त्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलूया. की Ashwinनं इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पदार्पण म्हणजे डेब्यू म्हणतो आपण, ODIमध्ये केला होता पहिल्यांदा स्टार्टिंगला. 5 जून 2010मध्ये त्यानं डेब्यू केलेला, श्रीलंकेविरुद्ध I think debut केलेला त्यानं ODI cricket. लगेच 12 जूनला 2010लाच त्यानं 2020मध्ये पण डेब्यू केला. त्याच्यानंतर त्याचा टेस्ट क्रिकेटमध्ये डेब्यू आहे ना, त्याचा टेस्ट क्रिकेटमध्ये डेब्यू 6 नोव्हेंबर 2011 साली त्याचा डेब्यू झालेला आहे माहिती का. 6 नोव्हेंबर 2011 साली वेस्ट इंडिज विरुद्ध त्याचा डेब्यू झाला आहे. म्हणजे 2011 पासून 2024 पर्यंत. आता लास्ट मॅच त्याची टेस्ट क्रिकेटमधली मागची ॲडिलेड ओव्हलमध्ये जी मॅच खेळेल पिंक बॉल टेस्ट, ती त्याची लास्ट मॅच ठरली. 6 डिसेंबरला जी मॅच झाली 2024 साली. असं त्याचं एक सुवर्णमय करिअर राहिलेलं आहे माहिती आहे का. म्हणजे Ashwin म्हणलं की भाई एकच टॅक्टिकली खतरनाक माणूस, त्याला नडायचं नाही. म्हणजे क्रिकेटचा एक जाणकार म्हणतात ना, बॉलर होताच तो, पण क्रिकेटच्या रूल्सचा ह्याचा सगळ्याचा जाणकार होता माहिती आहे का तो भाऊ. खतरनाक प्रेझेन्स ऑफ माइंड हे ते सगळ्यात जबरदस्त होता Ashwinकडं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम ठरलेला माहिती आहे का. त्याचा शार्प माइंड, त्याचा फाईन माइंड, त्याच्यामुळं त्याचा ऑराच वेगळा होता Ashwinचा. जाऊ दे आता, काय प्रत्येक गोष्टीचा एक नाही का अंत असतोच, त्याचा पण अंत झाला क्रिकेटमध्ये. IPLमध्ये खेळणार आहे तो, पण इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्याचा अंत झालाय, ती एक त्याचा इरा संपला म्हणावं लागेल. असो आता प्रत्येकाचा. आता त्याच्या आपण टेस्ट cricket त्याच्या परफॉर्मन्सबद्दल एकदा बोलू. त्यानं टेस्ट क्रिकेटमध्ये ना 106 मॅच खेळल्या त्यानं आणि 537 विकेट घेतल्यात. म्हणजे अनिल कुंबळे नंतर सेकंड हायेस्ट विकेट टेकर आहे त्याचा, इंडियाचा तो, इंडियासाठी तो माहिती आहे का टेस्टमध्ये. नाद करायचा नाही भावाचा. वरनं त्याचे 37 5 विकेट्स हॉल आहेत त्याचे, 37 5 विकेट्स हॉल माहिती आहे का. म्हणजे इंडियासाठी सगळ्यात जास्त 5 विकेट रेकॉर्ड आहे त्याच्या नावावर, 37 5 विकेट्स हॉल आहेत. म्हणजे 5 विकेट घेतल्या एका इनिंगमध्ये, 37 वेळा घेतल्या त्यानं. नंतर टेस्ट क्रिकेटमध्ये 6 सेंचुरी आहेत त्याच्या, 3503 रन बनवल्यात त्यानं, 6 सेंचुऱ्या मारल्यात. म्हणजे एक नाही का बॉलिंग ऑलराऊंडर म्हणून अश्विनला ओळखलं जायचं. एक ऑलराऊंडर रँकिंगमध्ये पण तो पहिल्या 2 स्थानामध्ये असायचा प्रत्येक वेळेस. नादच करायचा नाही भावाचा. त्यानं टेस्ट क्रिकेटमध्ये तर वेगळीच ऑरा होता माहिती का अश्विनचा, गोट होता तो, नाद करायला भावाचा. त्याच्यानंतर त्यानं ODI match 116वी ODI match खेळल्यात, 156 विकेट घेतल्या त्यानं. वरनं 20-20 मॅच 65 20-20 मॅच खेळल्यात, 72 विकेट घेतल्या त्यानं. अशाच सगळ्या मिळून त्यानं 765 विकेट घेतल्या. जो काय का माणसाला इथं 100-200 विकेट मिळणं पण अवघड, त्या भावानं 765 विकेट घेतल्यात. म्हणजे खरंच गोट आहे भाई अश्विन. आणि अजून एक त्याच्या अख्ख्या जगातलं एक रेकॉर्ड त्याचं नाव आहे, सगळ्यात सगळ्यात जास्त player of the match series, player of the series award आहेत ना, प्लेअर ऑफ the series 11 award त्याच्या नावावर आहेत. 44 सिरीज त्यानं खेळल्या, त्यातल्या 11 सिरीजमध्ये त्याला player of the series award भेटलंय. म्हणजे ते रेकॉर्ड मुथय्या मुरलीधरन आणि अश्विन बरोबर आहेत, दोघांना दोघांना पण सेम रेकॉर्ड आहेत, पण अश्विनच्या सिरीज कमी आहेत, मुरलीधरनच्या सिरीज जास्त आहेत त्याच्या. असा ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम होता, गोट आहे अश्विन. आज अजून एक म्हणजे आता अश्विननं रिटायरमेंट अनाऊन्स केलीच, त्याच्या आधी प्रेस कॉन्फरन्स म्हणजे मीडिया पुढे रिटायरमेंट अनाऊन्स केली. त्याच्या आधी त्यानं मला तर असं वाटतं क्रिकेट टीमच्या त्यांच्या टीम मॅनेजमेंट म्हणा, आपले टीममेट्सवर पण अनाऊन्स केली असं रिटायरमेंट. त्यावेळेस त्याचा विराट कोहलीवरचा एक आता सध्या खूप फोटो व्हायरल होत आहेत, म्हणजे दोघं एक शेजारी शेजारी बसला आहेत आणि अश्विन थोडा रडतोय, म्हणजे का त्यापासून फोटोमध्ये दाखवला अश्विन रडतोय थोडा आणि विराट कोहली भाऊ हक केला विराट कोहलीने रडता रडता. म्हणजे विराट कोहलीच्या चा एक नाही का जिगरी म्हणावं लागेल, टेस्ट क्रिकेटमध्ये जिगरी होता ना तो अश्विन होता माहिती का. एक जबरदस्त टीममेट विराट कोहलीचा अश्विन होता. आणि विराट कोहली पण ते रिअलाइज झालं की एवढ्या वर्ष आपण एकत्र होतो आणि तो माणूस आता सडनली आपल्या बरोबर नसणार आहे टेस्ट क्रिकेटमध्ये. तर ती नाही का एखादा माणूस आपल्याबरोबर नेहमी असतो आणि तो एक एकदम सडनली नसेल, तो गायब होईल कुठेतरी, तर किती वाईट फिलिंग असेल ती विराट कोहलीला झाली असावी. आणि त्यानं ट्विट पण एक इमोशनल ट्विट केलंय मॅच नंतर की खरंच त्यानं त्या सगळ्या भावना त्या ट्विटमध्ये मांडल्या माहिती का. त्याचा जो पहिल्यापासून अश्विनचा आणि दोघांची जी बॉन्डिंग असेल टेस्ट क्रिकेटमध्ये जबरदस्त होतो. म्हणजे विराट कोहलीला आपण टेस्ट मधला, इंडियन टेस्ट मधला सगळ्यात सक्सेसफुल कॅप्टन म्हणतो. त्याचं कारण माहिती आहे का, त्या त्या सक्सेस होण्यामागं अश्विनचा सगळ्यात मी म्हणतो सगळ्यात जास्त मोठा रोल असेल ना तर रविचंद्रन अश्विनचा रोल आहे. म्हणजे रविचंद्रन अश्विननं जे त्याला सपोर्ट केला, जे त्याच्या त्याच्या सगळ्या त्याचा टेस्ट क्रिकेटमध्ये मोठं करण्यासाठी इंडियाचा आयुष्य अश्विनचा जो वाटा आहे ना तो खरंच खरंच माहिती आहे, कोणच त्याचे कम्पॅरिझन कोणच करू शकत नाही. म्हणजे विराट कोहलीने टेस्ट क्रिकेटला एक नंबर नेऊन ठेवलं इंडियामध्ये, त्यात का नात नाही, पण अश्विनचा सगळ्यात मोठा रोल होता त्यात. त्यामुळे नाही का ते विराट कोहली, अश्विन, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा, रोहित शर्मा ह्यांची एक टीम होती, एक जबरदस्त यांचं बॉन्डिंग झालेलं. त्यातला आता अश्विन, चेतेश्वर पुजारा, रहाणेचे मार्ग भविष्यात येऊ शकतात, पण काय सांगता येत नाही का. अश्विन तर रिटायर झाला आता. अश्विन जाता जाता प्रेस कॉन्फरन्समध्ये जाता जाता हे पण म्हणलाय तो, रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, अजिंक्य रहाणे असेल, पुजारा यांनी चांगले चांगले कॅच घेतले, त्यामुळे मला सपोर्ट त्यांनी केला कॅच घेऊन हे सगळ्या गोष्टीनं, म्हणून मी एवढ्या चांगला ग्रेट सगळ्यात जास्त विकेट घेऊ शकलो. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या माहिती आहे का. जबरदस्त अश्विन म्हणजे.
खूप मोठा एक शॉकिंग न्यूज आहे indiancricket फॅनसाठी की आणि ॲशचे ॲश Ashwin आहे ना, ॲश, सगळ्या ॲशांना म्हणतात त्यांना, की ॲशच्या आहे ना टॅक्टिकल एवढा साऊंड माणूस होता की ते एक दोन किस्से सांगतो त्यांचे त्या अश्विनचे की का जबरदस्त होता Ashwin. की माहिती का 2022 साली 2020 वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियामध्ये चाललेला आणि इंडिया पाकिस्तान मॅच होती. इंडिया पाकिस्तानची मॅच होती ना, तिथं इंडियाला एक जबरदस्त विराट कोहलीने जी ग्रेटेस्ट इनिंग म्हणली जाते ती खेळलेली विराट कोहलीनं. तिथं इंडियाला एक बॉलमध्ये 2 रन पाहिजे असतात आणि Ashwin स्ट्राईकवर असतो आणि Ashwin जो तो नवाज बॉलिंग टाकतो, बॉल सोडतो Ashwin, लेग साईडला नवाज बॉल टाकतो आणि Ashwin बॉल सोडतो. म्हणजे एवढी प्रेशर गेम, एवढ्या खतरनाक प्रेशर असतात इंडिया पाकिस्तानची मॅच, एक बॉल 2 रन पाहिजेत आणि हा बॉल लेफ्ट करतोय, म्हणजे त्याचा माइंडसेट किती स्ट्रॉंग असेल तुम्ही त्याच्यावरून अंदाज येत असेल माहिती आहे का. आणि तो बॉल सोडतो Ashwin, म्हणजे खतरनाक Ashwin तुझा माइंडसेट आहे होता. त्याच्यानंतर इंडिया ज्यावेळेस ऑस्ट्रेलियामध्ये गेलेलं मागच्या टेस्ट सिरीज खेळण्यासाठी, तिथं एक सिडनीची टेस्ट मॅच होती आणि विहारी आणि अश्विनमध्ये एक जबरदस्त म्हणजे मॅच, तिथं जर त्या दोघांनी पार्टनरशिप केली नसती ना तर इंडिया मॅच हरत होती, इंडिया सिरीज हरत होतं. आणि ती दोघांनी पार्टनरशिप केली आणि ती मॅच इंडियाला ड्रॉ करण्यात या दोघांची एक महत्वपूर्ण भूमिका होती माहिती आहे का. या सगळ्या अशा गोष्टी, या सगळ्या गोष्टींना Ashwin एक ग्रेटेस्ट ऑफ ऑल टाइम का होतं या सगळ्या गोष्टीमुळे होतं माहिती आहे का, की खतरनाक वाईट वाटलंय, म्हणजे विचारच कुणी केला नव्हता. Ashwin भावा, hats off you, hats off you Ashwin, म्हणजे तुला वेगळाच रिस्पेक्ट आहे भाई. आता किती शब्द किती बोलू ना तरी जेवढे शब्द बोलू तेवढे तुझ्यासाठी कमीच आहेत माहिती का Ashwin. म्हणजे we all miss you भावा. असंच असंच आता वेगवेगळ्या रोलनी तू क्रिकेटमध्ये ये ॲज अ कोचिंग स्टाफ म्हणून, आणि तुझं जे टॅलेंट आहे ना as a bowler, as a leg off spinner म्हणून, ते तू वाट indiancricket टीमसाठी दे. आणि मला माहिती आहे तू गॅरंटी आहे की तू तुझं ते तू देणार आहेस माहिती आहे का इंडियन टीमसाठी, क्लब क्रिकेटसाठी म्हणा. आणि तू बोललास पण क्लब क्रिकेटसाठी आता मी तो माझा टाइम देणार आहे, या गोष्टी करणार आहे. मान्य आहेस तू आता IPL मुळे, IPL through आम्हाला भेटशील, पण international cricket international असते भावा. IPLची त्याची बराबरी कधीच होऊ शकत नाही माहिती आहे का. त्यामुळे असं वाटतंय की IPL मध्ये भेटशील त्यात काय वाद नाही. तू आता आणि तुझी तर आता CSK मध्ये तुझी पदार्पण झालंय, तू परत CSK माघारी आलायस की, पण इंटरनॅशनल क्रिकेटमधून तुला आम्ही मिस करणार आहे भावा, ह्यासाठी खूप वाईट वाटतंय. We all miss you Ashwin. आणि असं एवढंच बोलून मी थांबवतो की Ashwin तुझ्यासारखा ऑफ स्पिनर इंडियन क्रिकेटला मिळणं नाही. आधी सगळे ऑफ स्पिनर होऊन गेलेत, पण भावा तू तुझा वेगळाच होतास तू. आणि ऑल the best तुझ्या फ्युचरसाठी Ashwin. असंच वेगवेगळ्या मार्गाने आम्हाला एंटरटेन कर. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट्स आमच्या व्हिडिओमध्ये आम्हाला ॲड करा. धन्यवाद.